7 वेळा संसदरत्न पुरस्कार मिळालेल्या खासदार सुप्रिया सुळे आणि पहिल्या टर्ममध्ये 2 वेळा संसदरत्न पुरस्कार मिळालेले खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यासह 141 खासदारांचं निलंबन केल्याबद्दल या हुकुमशाहीचा सरकारचा जाहीर निषेध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नवी मुंबईच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. येणाऱ्या काळात जर भाजपाने बोलणाऱ्यांना असाच दाबण्याचा प्रयत्न केला तर हे आंदोलन तीव्र पद्धतीनं केलं जाईल. नवी मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र निषेध करत कठोर भूमिका भाजपविषयी घेतली जाईल.
सांगितलं की देशामध्ये लोकशाही हा खतम होत चाललेला आहे, संपवण्याचं काम मोदी सरकार करत आहे. ज्या शेतकऱ्यांच्या कांद्याविषयी प्रश्न असेल किंवा सदस्य भवनावर हल्ला झाला असेल आणि 141 इतिहासामध्ये पहिली गोष्ट घडलेली आहे की विरोधींचा आवाज बंद करण्याचं काम केलेलं आहे. असं जे सरकार करत असेल तर आपण लोकशाही जी बोलतो ती लोकशाही कुठे राहिली? बाबासाहेबांनी घटना बनवली, ते सर्व लोकांना अधिकार दिलेला आहे बोलण्याचा, आपला प्रश्न निर्माण करायचा, पण तेच मोदी आणि शाह सरकार ही लोकशाही संपवण्याचं काम करत आहे. 100% ज्या सरकार विरुद्ध बोलेल त्याला ते दाबवण्याचं काम करतातच आणि ईडी आणि सीबीआय इन्कम टॅक्सच्या मार्फत पण त्यांना दाबण्याचं काम करते सरकार.
पुढची भूमिका तुमची काय असेल?
जर या असंच जर राहिलं मुंबईमध्ये जनआंदोलन करू, सर्व चक्काजाम करू आणि Modi सरकारच्या विरुद्ध लोकांना आम्ही जागृत करण्याचं काम करू की मोदी सरकार एक सामान्य माणसाचं राहिलेलं नाही.
Hello, hello, check, check, hello, hello, check, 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 hello, hello.
मन की बात बोलते है लेकिन पूरा कुछ करता नहीं.
नमस्कार. सर्वप्रथम मी सौ साधना ढवळे, प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आज या ठिकाणी जी या भाजप सरकारने जी दडपशाही चालू केलेली आहे ती आम्हाला सर्वप्रथम तर मान्य नाहीये. आणि त्यांनी 7 वेळा संसद रत्न, 2 वेळा महासंसद रत्न असलेल्या आमच्या खासदार सुप्रियाताई सुळे, त्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार अमोल कोल्हे साहेबांना निलंबन केलं. त्यांनी काय केलं होतं की कांदा निर्यातीवरती आवाज उठवला होता. हे त्या पद्धतीने निलंबन करणं म्हणजे एक लोकशाहीला काळिंबा फासणारी घटना आहे, हे तर मी स्पष्ट सांगते. आणि त्यांनी जर अशा पद्धतीने इथून पुढे चालू ठेवलं तर निश्चितच देशात जे समाज आहे किंवा जो वर्ग आहे त्यांना हे कळून चुकलेला आहे. आज मी पाहते, मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे. आज माझ्या शेतकरी राजांविषयी जरी आवाज उठवला तरी त्यांना त्रास होतो किंवा आज पाहतो सुशिक्षित बेकार आहेत, आमच्या महिलांवर मणिपूर सारखी घटना घडते, त्यावरती कुठे आवाज उठवला जात नाहीये. आमची महिला कुस्तीपटू तिला राजीनामा द्यावा लागतो. एकदम म्हणजे आम्ही महिला असून मला ना चीड आलेली आहे की अशी लोकशाही, त्यापेक्षा हे काम न केलेलं बरं, कारण अशा पद्धतीचं सर्वप्रथम घडत आहे. त्यामुळे मी सर्वप्रथम खूप मनस्तापाने आणि पोटतिडकीने त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करते.
गणेश मोंडकर, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस. आज राष्ट्रवादी काँग्रेसचे नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे इथे एकत्र जमले आहोत. वास्तविक पाहता आपण सगळ्यांनी ही गोष्ट अनुभवली आहे की ज्या प्रश्नांवर युवकांचे असो, महिलांचे असो, ज्या प्रश्नांवर सरकारने भाष्य करायला हवं त्या प्रश्नांवर भाष्य न करता सरकार हे फक्त दडपशाही करत आहे. अशा माध्यमातून ज्या 141 आमदारांचं, खासदारांचं जे निलंबन केलेलं आहे ते अतिशय निंदनीय आहे. कारण जे प्रश्न त्यांनी मांडलेले त्यांची उत्तरं न देता दडपशाही म्हणून, हुकुमशाही म्हणून हे केलेलं आहे. आणि याच्यासाठी आम्ही इथे सगळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आज इथे उतरलेलो आहोत. जर सरकारची दडपशाही अशीच चालू राहील तर हे तीव्र आंदोलन अजून पुढे अशाच प्रकारे आम्ही चालू ठेवू. मी म्हटलं जसं त्याप्रमाणे आपण जर बघाल तर सुप्रियाताई, आदरणीय सुप्रियाताई या नेहमीच अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. त्यांनी मांडलेले प्रत्येक प्रश्न जे आहेत ते पूर्णपणे अभ्यास करून मुद्देसूद प्रकारे मांडलेले आहेत. आणि जर अशा प्रकारे करत आहे तर हे सगळ्यांना दिसून येत आहे की हे सरकार महिलांना किती रिस्पेक्ट देत आहे. त्यामुळे अशा सरकारचं खरंच ह्या सरकारने मदत तरी करायला पाहिजे. अशा सरकारला सत्तेत राहण्याचा अजिबात हक्क नाहीये. जर सरकारने वेळेस थांबवलं नाही तर आम्ही अजून तीव्र स्वरूपाचं हे आंदोलन करू.